उठ मराठी माणसा जागा हो, आजची रात्र ही वैऱ्याची आहे. उठ मराठी माणसा जागा हो, आजची रात्र ही वैऱ्याची आहे. आज जर का तू झोपून गाफील राहिलास तर उद्या तुझं अस्तित्व हे संपुष्टात येणार आहे. नमस्कार, जय मराठी, जय महाराष्ट्र. आम्ही आज मराठी एकीकरण समितीच्या वतीने प्रभाग क्रमांक 18मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 18मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 18मधून सदिच्छाताई मोरे आज उभे आहेत अधिकृतरित्या. तर आम्ही त्यांना संघटनेच्या वतीने मराठी माणूस म्हणून आम्ही एक अधिकृतरित्या त्यांना पाठिंबा देतोय. या भागातील स्थानिक जे आधीचे नगरसेविका होत्या तर त्या अमराठी होत्या आणि कुठेतरी तो एक मुद्दा होता की आपला मराठी माणूस कुठेतरी या भागात त्याचा आवाज दाबला जातो किंवा त्याचे जे स्थानिक प्रश्न आहेत तर ते प्रभावीरित्या मांडले जात नाहीत किंवा त्यांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न होत नाही. तर यावेळी आपल्यासमोर एक तरुण, सुशिक्षित, सुसंस्कृत असा चेहरा आहे. मागील अनेक वर्ष कबीरदास साहेब आणि त्यांचे सहकारी तसेच दोन्ही पक्षाचे आपले सर्व सहकारी इथे चांगल्या प्रकारे काम करतायत. अगदी तळागाळात घराघरात पोचून त्यांनी सर्व फक्त मराठी समाजाचाच नाही तर उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, दक्षिण भारतीय सर्व प्रकारच्या समाजाच्या त्यांनी समस्या सोडवण्याचा अगदी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर यावेळी आपण एक ही संधी आपल्या सदिच्छाताईंना देऊया, त्यांचा आवाज आपण प्रभागात ऐकूया आणि त्यांना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात निवडून देऊन आपले स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. येत्या 15 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून आपण त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. हीच मराठी एकीकरण समितीच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि मराठी माणसाला त्यांच्याकडून अपेक्षित असं सहकार्य मिळेल याचीच आम्हाला त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.